महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या प्रचारार्थ आष्टी शहरामध्ये देशाचे नेते शरद पवार यांची सभा आष्टी शहरातल्या नगरबीड रस्त्यावर असलेल्या या ईदगाह मैदान परिसरामध्ये होणार आहे आणि या सध्या सभेचं नियोजन सुरू आहे. या सभेचं कशा पद्धतीने आयोजन करण्यात आले, आपल्यासोबत माजी आमदार साहेबराव दरेकर आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने या सभेचं नियोजन सुरू आहे, काय सांगा?
सभा ईदगाह मैदानावर या ठिकाणी आपल्याला भव्य असं मंडप दिसत आहे. 270 लांबी आणि 117 रुंदी आहे आणि जवळजवळ ही सभा 50 ते 60 हजार लोक येतील अशी आमची अपेक्षा आहे.
कुठं संपूर्ण आष्टी, पाटोदा, शिरूर या तीन ठिकाणची ही सभा आयोजित करण्यात आली का?
तिन्ही ठिकाणची हे या ठिकाणी एकत्रच तिन्ही तालुक्याची मिळून या ठिकाणी ही सभा होणार आहे.
मागील काही दिवसापासून तुम्ही प्रचारामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो, काय सांगा?
प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारचा आमच्या प्रचारामध्ये मिळालेला आहे. ज्या ज्या गावाला आम्ही प्रचाराला गेलो, अनेक गावांनी उत्स्फूर्त अशा मिरवणुकी काढल्या. चांगल्या प्रकारचा लोकांचा प्रतिसाद आहे असं लोकांनी आम्हाला शब्द दिलेला आहे आणि ते शब्द लोक पाळतील अशी माझी खात्री आहे.
आपल्यासोबत अण्णासाहेब चौधरी आहेत, तालुका अध्यक्ष, त्यांनी नुकताच प्रवेश केलेला आहे. काय सांगाल अण्णा, कशा पद्धतीने या सभेची तयारी सुरू आहे?
या सभेची तयारी संपूर्ण आष्टी, पाटोदा आणि शिरूर हा एक विधानसभेचा मतदारसंघ आहे. टोटल मतदारसंघातून या ठिकाणी कार्यकर्ते आणि मतदार येणार आहेत आणि या कार्यकर्त्यांना, मतदारांना संबोधित करण्यासाठी माननीय जाणता राजा, शेतकऱ्यांचा एक असलेला नेता शरद पवार साहेब या ठिकाणी उद्या सोमवार दिनांक 6/5/2024 रोजी सकाळी 10 वाजता सभा सुरू होणार आहे.
कुठून कुठून सगळे कार्यकर्ते येणार आहेत त्या सभेसाठी?
या सभेसाठी टोटल विधानसभेचा मतदारसंघ म्हणजे आष्टी, पाटोदा आणि शिरूर या तीनही तालुक्यामधून या ठिकाणी मतदार येणार आहेत.
एक महत्वाचा प्रश्न की अजितदादा गटाला सोडून तुम्ही शरद पवार गटामध्ये कशामुळे प्रवेश केला?
महत्वाची बाब, आष्टी, पाटोदा, शिरूर आणि बीड जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं तर हे सर्व शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हे सरकार कसल्याही प्रकारचा निर्णय घेत नाहीये. त्याचं मी उदाहरण देतोय.
आपल्या तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये पाहिलं, कांदा काढताना कांद्याचा दर यावर्षी 45 रुपये होता, तो 70 रुपयापर्यंत गेला असता. कांदा विकताना शासनानं त्याच्यावरती निर्यातीवर निर्बंध लादले आणि तोच कांदा जो 45 ते 70 रुपयांनी जाणार होता तो कांदा 7 रुपये ते 12 रुपयांनी शेतकऱ्याला विकावा लागला. दुसरी महत्त्वाची बाब आपण विचार केला, सरकार दुधाचा दर आपल्याला मिळत होता 42 रुपयापर्यंत शेतकऱ्यांना, तो दर या ठिकाणी 17 रुपयांनी मायनस केला आणि सरकार 17 रुपयांनी दुधाचा दर मायनस करून त्या ठिकाणी 5 रुपये अनुदान देत आहे. 5 रुपयाचे शेतकऱ्याच्या हातामध्ये 4च रुपये मिळत आहेत. म्हणजे एकीकडे 17 रुपये कमी करायचे, 5 रुपये द्यायचे आणि पुन्हा डोक्यावर हात ठेवून सांगायचं की आमचं सरकार दर लिटरला 5 रुपये अनुदान देत आहे. तिसरी महत्वाची बाब, गेल्या वर्षी संत्र्याचा दर हा 70 रुपयापासून 90 रुपयापर्यंत होता. या ठिकाणचे व्यापारी शेतामध्ये येऊन बागेचे लिलाव करत होते. 70 ते 90 रुपयांनी किलोचा दर होता. तो दर यावर्षी शेतकऱ्याला स्वतःच्या हाताने बाग तोडावी लागली. सोलापूर असो, मुंबई असो, पुणा असो, पनवेल असो, त्या ठिकाणी या बागेतील संत्र्याचं पीक शेतकऱ्यांनी पोहोच केलं आणि त्याचा दर मिळाला 5 रुपये ते 20 रुपये किलोला. शेतकरी एकदम देशोधडीला लागलाय आणि यांना हा शेतकऱ्याच्या अनेक अडचणीवर मात करण्यासाठी हे सरकार असमर्थ आहे. त्यामुळं मी या राष्ट्रवादीच्या घड्याळामधून आम्ही प्रवेश म्हणण्यापेक्षा कसल्याही प्रकारचं मनात काही न ठेवता आम्ही या तुतारीच्या पवार साहेबाच्या पक्षामध्ये आम्ही सामील झालेलो आहोत.
उद्या कोणी अजून वेगळे प्रवेश वगैरे करणार?
प्रवेश करणाराची संख्या एवढी आहे की त्या प्रवेशासाठी या स्टेजवर 1 तास लागेल. तर आम्ही एवढंच सांगितलंय की उद्याचे प्रवेश फार झालं तर 1-2 लोकांचे होतील, नंतर त्या प्रवेशाला आपण वेळ न घालता बाकीचा प्रोग्राम आटोपता घेणार आहोत.
एक काळ असा होता की भारतीय जनता पार्टीत कमी माणसं होते. अशा काळी गोपीनाथ मुंडे साहेबांना साथ देणारे अमोल तरटे आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारू कशामुळे तुम्ही भारतीय जनता पार्टीला सोडून शरद पवारांना समर्थन दिले, काय सांगा?
गेले 20 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये मी सक्रियपणे या ठिकाणी काम केलं. मुंडे साहेबाच्या नेतृत्वामध्येच मी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश केला. परंतु आपण जर पाहिलं गेलं की भारतीय जनता पार्टीमध्ये मुंडे कुटुंबियाच्या बरोबर काही असे व्यक्ती आहेत की ज्या व्यक्तीच्या त्रासाला कंटाळून आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सोडण्याचा निर्णय घेतला.
त्यामुळे आज आपण पाहतो की एकीकडे दिशाभूल करण्याचं मुंडे परिवाराचं काम अशा काही व्यक्तीकडून केलं जातं की त्याचा त्रास आम्हाला या ठिकाणी सहन करावा लागतो आणि या त्रासाला कंटाळूनच आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सोडलेली.
आता कशी तयारी सुरू आहे सभेची?
आपण या ठिकाणी जर पाहत असाल तर साधारणतः 117 बाय 270चा मंडप या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि आताच नानांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे आष्टी, पाटोदा आणि शिरूर या तिन्ही तालुक्यामधून जवळपास 50 ते 60 हजार लोक हे या ठिकाणी देशाचे नेते जाणता राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत.
अशा पद्धतीने या सभेची जोरदार तयारी सुरू आहे. उद्या सकाळी ही सभा सुरू होणार आहे. या सभेमध्ये अनेकांचे प्रवेश होणार आहे. नेमकं शरद पवार या सभेत काय बोलणार यासाठी संपूर्ण जिल्ह्याची उत्सुकता निर्माण होत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.